आत्ताचं पुणे आणि आधीचं पुणे काय फरक नेमका जाणवतो?
ट्रॅफिकमध्ये खरंच खूप जास्त कंजेशन वाढलेलं आहे आत्ता.
मोस्ट ऑफ the time मला तर ट्रॅफिकच आवडत नाही, कारण त्यामुळे ये जायला करायला खूप टाईम लागतो.
ट्रॅफिक एवढं असतं पुण्यामध्ये की बाईक नाहीच यूज करू वाटत आणि गाड्या जे आपण जरी नीट चालवत असलो तरी समोरचा गाडी कसं चालवते हे सांगता येत नाही.
एक 15 मिनिटाचा रस्ता सुद्धा चालायला आपल्याला एक तास लावून जातो, म्हणजे रस्त्याने नीट चालू पण शकत नाही अशी अवस्था झाली आता. आणि आम्ही बाहेरून गावलेले तर खूप इन्सेक्युअर फील करतो की एखाद्या रस्त्यावरून जाताना वगैरे.
काही सिग्नल फॉलो कोण करत नाही, सगळे ऑटोवाले आडवे बिडवे येत आहेत, फुटपाथवरनं चालवतात गाड्या, त्यामुळे चिडचिड होते ते खूप.
खूप टाइम लॉस होतो. परत आपण कुठे जायचं म्हटलं तरी खूप वेळ लागतो.
लोक खूप रूल्स डिसऑबे करतात, म्हणजे अगदी झेब्रा क्रॉसिंगच्या पुढे उभे राहतात. बरीच लोक जरी ट्रॅफिक लाईट चालू असेल तरीही क्रॉस करतात, त्यामुळं ट्रॅफिक एकतर पाळलं जात नाही. बऱ्याच लोकांचा ॲक्सिडेंट पण याच्यामुळे होतो.
पुणे एक असं शहर जे त्याच्या खाद्यसंस्कृतीसाठी, इथल्या शिक्षण संस्थांसाठी, शिक्षणाचं माहेरघर, तसंच इथल्या सण आणि संस्कृतीसाठी ओळखलं जातं. पण आता पुण्याची ओळख ही काहीशी वेगळी होते. ट्रॅफिक जॅम असलेलं शहर आणि देशातल्या पहिल्या 5 शहरांमध्ये जिथे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जॅम असतो अशा शहरांमध्ये पुण्याची गिनती होते. आता आपण आहोत पुण्यातल्या AISSMS या कॉलेजमध्ये. या कॉलेजचे विद्यार्थी जे आहेत त्यांचं ट्रॅफिकबद्दलचं मत जे आहे, कारण हे विद्यार्थी जे आहेत ते दररोज प्रवास करत असतात, त्यांना काय समस्या येतात, पुण्याच्या ट्रॅफिकला ते कसं तोंड देतात पाहूयात. तर तू कुठला आहेस नेमका आणि इथे किती वर्षापासून आहेस पुण्यामध्ये?
मी इथं आता वारजेमध्ये आहे, पण सध्या मी पहिलं हैदराबादला राहत होतो मम्मी पप्पांसोबत, तर आता इथं शिफ्ट झालो आहे पुण्यामध्ये. मी तरी पण एकदम 5-6 वर्ष झाले राहत असेल.
काय आवडतं पुण्याचं?
पुण्यामध्ये तसं तर मला आत्ता सध्या पुण्यामध्ये नवीन मित्र झाले, तर त्यामुळे मी आता सध्या फिरायला जातो, त्यामुळे मला गड किल्ले बघायला खूप आवडतं.
आणि काय आवडत नाही?
पुण्यामध्ये मोस्ट ऑफ the time मला तर ट्रॅफिकच आवडत नाही, कारण त्यामुळे ये जायला करायला खूप टाईम लागतो.
तू सुद्धा बाईकने ट्रॅव्हल करतोस?
स्कूटी. स्कूटी.
मग ट्रॅफिकचा काय परिणाम, किती वेळ लागतो साधारण पोहोचायला?
ट्रॅफिक ना म्हणजे मला 15 मिनिटाचा रस्ता आहे तरी अर्धा तास लागतो कधी कधी. काही सिग्नल फॉलो कोण करत नाही, सगळे ऑटोवाले आडवे बिडवे येत आहेत, फुटपाथवरनं चालवतात गाड्या, त्यामुळे चिडचिड होते ते खूप.
तू स्वतः कधी मोडलायस का ट्रॅफिक सिग्नल किंवा एखादा रूल?
नाही नाही, पण मी फॉलो करताना बाकीचे रागवतात की जा ना पटकन असं तसं.
तर हा जो पुढचा विद्यार्थी आहे हा पुण्याचाच आहे. काय नेमकं पुण्यामध्ये बदल जाणवतो तुला?
पुण्यामध्ये ट्राफिक खूप वाढलेले आहे जसे जसे दिवस जात आहेत त्यानुसार. तर हे ट्राफिक आपल्याला हे केले पाहिजे, कमी केली पाहिजे आपण.
कशी करणार?
बाहेरून येणाऱ्या लोकांना सांगितलं पाहिजे की आपण नाही का काही गोष्टींचा पब्लिक ट्रान्सपोर्ट वापर करा, असं प्रायव्हेट गाड्या वगैरे वापरू नका वगैरे, जात असेल तर सिग्नल वगैरे तोडू नका, अशा गोष्टी नीट करा.
तर 14 वर्षापासून पुण्यामध्ये आहात तुम्ही, स्थायिक आहात, रोजचा प्रवास असतो. आत्ताचं पुणे आणि आधीचं पुणे काय फरक नेमका जाणवतो?
ट्रॅफिकमध्ये खरंच खूप जास्त कंजेशन वाढलेलं आहे आत्ता. पुण्यात गर्दी सगळीकडेच असते, कुठल्याही डायरेक्शनला गेलात तरीही. आधी कन्स्ट्रक्शन ज्या वेळेला सुरू होतं फ्लायओव्हरचं त्यावेळेला तेवढ्या पॅचमध्येच ॲटलिस्ट कंजेशन असायचं, पण आता ऑल ओव्हर पुण्यामध्ये तुम्ही कुठंही गेलात तरी भरपूर ट्रॅफिक कंजेशन आहे.
काय उपाय काय वाटतो यावर, काय केलं पाहिजे नेमकं?
मला असं वाटतं की ह्याच्यावर पब्लिक अवेअरनेस पाहिजे, कार पुलिंगसारख्या पद्धती जास्तीत जास्त वापरल्या गेल्या पाहिजेत, पब्लिक ट्रान्सपोर्ट जास्तीत जास्त वापरले गेले पाहिजेत आणि पुणेकरांनी एका व्यक्तीच्या मागे एक मोठी गाडी काढू नये. जर असं सेन्सिबली जर आपण ट्रॅव्हलिंग केलं तर कदाचित ट्रॅफिकचा इश्यू कमी होईल. आणि गव्हर्मेंटकडनं पण ज्या फ्रिक्वेन्सीज आहेत, मेट्रो, बसेस, त्यांची फ्रिक्वेन्सी वाढवायला हवी.
ठीक आहे सर, काय नेमकं पुण्यामध्ये येऊन कसं वाटतं आणि काय गोष्टी आवडतात पुण्याच्या?
पुण्याचं म्हणजे सध्याचं जे आता आहे, म्हणजे शैक्षणिक जे आपण बूम म्हणतो, म्हणजे शिक्षणाचं माहेरघर, that is good thing for a Pune cities. आणि पुणे सिटीचा जर सिलेबस बघितला तर इंजिनिअरिंग किंवा प्रोफेशनल कॉलेजला अगदी सुटेबल असा सिलेबस आहे की जेणेकरून ज्या कॉम्पिटिशनमध्ये आपण जातो आहे, ग्लोबल लेवलला कॉम्पीट करू शकतो.
पण कुठली गोष्ट आहे जी आवडत नाही पुण्यामधली, म्हणजे पुण्यात येऊन असं वाटतं की ही गोष्ट नसायला पाहिजे पुण्यात, पुण्यासारख्या शहरात?
तसं पाहिलं तर बऱ्यापैकी आता ट्रॅफिक रेग्युलेट झालं आहे because of only metro. Metro सिस्टीमला अडप्ट करायला पाहिजे, adaptive traffic management system allow करायला पाहिजे. ट्रॅफिक कंजेशनचा जो प्रॉब्लेम आहे, जसं की आता कात्रज स्वारगेट पोलीस स्टेशन, स्वारगेट बस स्टँडच्या समोर फ्लायओव्हरनी तो मिनिमाइज केला. COP जंक्शनमध्ये बी जो प्रॉब्लेम होता तोही फ्लायओव्हरनी मिनिमाइज केला. तसेच अंडरग्राऊंड जिथं आहेत आपले टनेल्स ते प्रोव्हाइड करायला पाहिजेत. सेकंड थिंग, जिथं ट्रॅफिक जास्त आहे तिथं वन वे सिस्टीम करायला पाहिजे. आणि दुसरं गोष्ट, हा जो कंट्रोल आहे, ऑनलाईन जर कंट्रोल केला थ्रू सॅटेलाईट इमेजरीज तर नक्कीच तो इन टर्म्स ऑफ फाईन जर लोकांना पडेल ऑनलाईन, त्यावेळेला ॲटोमॅटिक कंट्रोल येऊन जाईल. म्हणजे कुणीही सिग्नल्स क्रॉस करणार नाही किंवा सिग्नल आपण तोडला म्हणतो तसा प्रकार घडणार नाही. त्यामुळे आधीमध्ये बरेचसे ट्रॅक सोडून जी मुलं जातात किंवा लोक जे युजर्स जातात ते कुठेतरी कमी होईल. आणि ज्या जंक्शनला ट्रॅफिक जास्त आहे त्या जंक्शनला टाईम सेट करावं लागेल सिग्नलचं आणि हे through connect with satellite imagery असायला पाहिजे. म्हणजे जिथं ट्रॅफिक जाम असेल ते मिनिमाइज करण्यासाठी त्या त्याप्रमाणे सिग्नल्स रेग्युलेट होतील आणि ॲटोमॅटिक ट्रॅफिक कमी होऊ शकतं.
मी सांगलीमधून आहे आणि मी इथे शिक्षणासाठी आले. 1-2 वर्ष झाले मला इथे येऊन. तर मला आवडतं इथे, म्हणजे पुण्यामध्ये ऐतिहासिक स्थळे आहेत, गडकिल्ले आहेत, असे खूप सारे फिरण्यासारखे स्पॉट आहेत जे की मला आवडतात.
आणि काय आवडत नाही?
पुण्यातलं मोस्ट ऑफ the तर ट्रॅफिकच आवडत नाही, त्याच्यामुळे खूप टाईम लॉस होतो. परत आपण कुठे जायचं म्हटलं तरी खूप वेळ लागतो, त्यामुळे ट्रॅफिकच.
तू कशी ट्रॅव्हल करतेस कॉलेजला येताना?
मी आत्ता मेट्रोने ट्रॅव्हल करते. ट्रॅफिक एवढं असतं पुण्यामध्ये की बाईक नाहीच यूज करू वाटत आणि गाड्या जे आपण जरी नीट चालवत असलो तरी समोरचा गाडी कसं चालवते हे सांगता येत नाही. त्यामुळे ते सेफ्टीच्या ह्यानी नाहीच.
सेफ नाही वाटत गाडी.
हां.
मी प्रॉपर सातारची आहे आणि 3 वर्ष झाले मी पुण्यामध्ये राहते आहे. पुण्यात बघायला झालं तर पुण्याचं नेचर किंवा कल्चर खूप छान आहे, की जे एक चांगली गोष्ट आहे, आवडण्यासारखी गोष्ट आहे. पण एक ट्राफिक एक अशी गोष्ट आहे की जी या सगळ्या गोष्टींना निगेटिव्ह करून टाकते. एक 15 मिनटाचा रस्तासुद्धा चालायला आपल्याला एक तास लावून जातो, म्हणजे रस्त्याने नीट चालू पण शकत नाही अशी अवस्था झाली आता. आणि आम्ही बाहेरून गावाला तर खूप इन्सेक्युअर फील करतो की एखाद्या रस्त्यावरून जाताना वगैरे. सो एक ट्राफिक ही खूप मोठी गोष्ट आहे आता पुण्यातली.
कधी गाडी गाडी चालवताना काय वाईट अनुभव आला आता?
लोक खूप रूल्स डिसऑबे करतात, म्हणजे अगदी झेब्रा क्रॉसिंगच्या पुढे उभे राहतात. बरीच लोक जरी ट्रॅफिक लाईट चालू असेल तरीही क्रॉस करतात. त्यामुळं ट्रॅफिक एकतर पाळलं जात नाही, बऱ्याच लोकांचा ॲक्सिडेंट पण याच्यामुळे होतो.
हो ना. काय आवाहन असेल या मार्फत, म्हणजे लोकांनी काय केलं पाहिजे जेणेकरून ट्रॅफिक कमी होईल, असं ॲज अ स्टुडंट म्हणून तुला काय वाटतं?
मला वाटतं की सगळे ट्रॅफिकचे रूल्स सगळ्या लोकलाईट्सनी प्रॉपर पाळले पाहिजेत, कारण कसं सिग्नलवरती आपण जर रूल्स पाळले नाही तर ॲक्सिडेंट्स होतात आणि खूप साऱ्या पेडेस्ट्रियन्सला पण प्रॉब्लेम येतो. अजून I think की हां, सगळ्या सिव्हिलियन्सला आपल्याला माहिती पाहिजे की काय रूल्स आहे, काय रेग्युलेशन्स आहेत ट्रॅफिकचे बेसिक तरी.
तर हे जे विद्यार्थी आहेत हे गेले 2-3 वर्ष पुण्यामध्ये स्थायिक आहेत. त्यांना ट्रॅफिकचा भल्या मोठ्या प्रमाणात त्रास होतोय आणि त्यांची कुठेतरी ही भावी येणारी पिढी जी आहे त्यांना आतापासूनच या सगळ्या गोष्टींचा त्रास होतोय. मग आपण आपल्यासमोर हाच प्रश्न उभा राहतो की येणाऱ्या पिढीसाठी आपण नेमकं काय ठेवतोय. तर यांच्यामार्फत मी आताही पुणेकरांना आवाहन करते की ट्रॅफिकचे रूल्स जे आहेत, व्हायोलेशन्स जे आहेत ते करू नका, रूल्स फॉलो करा आणि कोणी रूल तोडत असेल तर पुणे ट्रॅफिक पोलीसच्या PTP या ॲपवर जाऊन त्या संदर्भात तक्रार नक्की नोंदवा आणि वाहतूक पोलिसांना जास्तीत जास्त सहकार्य करा. पुण्याहून आकांक्षा यादव, Civic Mirror.